Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक व परिसरात मोटरसायकल फसवणूक प्रकरणी आरोपी जेरबंद, गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. मोटरसायकल विक्रीच्या बहाण्याने ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली. आरोपीने नाशिक शहर व परिसरात अनेक ठिकाणी लोकांना दुचाकी विक्रीच्या आमिषाने फसवले होते. या प्रकरणी पोलिसांनी चौकशी करून गुन्हा उघडकीस आणला. आरोपी ग्राहकांना कमी किमतीत मोटरसायकल मिळवून देण्याचे आश्वासन देत असे. ग्राहकांनी पैसे भरल्यानंतर तो वाहन न देता गायब होत असे. अशा प्रकारे अनेकांची आर्थिक फसवणूक झाली. फसवणूक झालेल्या एका ग्राहकाने पोलिसात तक्रार दिल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक गंगेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपास सुरू केला. तपासादरम्यान नाशिकसह इतर ठिकाणी देखील आरोपीने अशाच प्रकारे फसवणूक केल्याचे आढळले. आरोपीवर भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे सतरा, चारशे वीस आणि संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी आरोपीकडून आणखी तपशील मिळविण्याचा प्रयत्न सुरू केला असून अशा प्रकारच्या फसवणुकीला बळी पडलेल्या इतर नागरिकांनीही पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. पुढील तपास सुरू असून पोलिसांनी अधिक माहिती मिळवण्यासाठी आरोपीची कसून चौकशी सुरू केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.